श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर दिवाळीचा पहिला सण समजू शकतो आपण, वसुबारस असते. तर वसुबारस आपल्या घरामध्ये सुद्धा आपण त्याची पूजा करायची आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहात. खूप जण लाईव्हवर येऊ शकता, ज्यामुळे आपण वसुबारसचं महत्त्व बघू शकता. त्याचबरोबर वसुबारस कशा पद्धतीने घरामध्ये त्याची पूजा केली पाहिजे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हवर येऊ शकता तुम्ही सर्वजण. तर मी तुम्हाला दिसत असेल पूजा केक करून घेतलेली आहे. घरातल्या घरात वसुबारसची पूजा कशी केली पाहिजे, गाईची पूजा कशी केली पाहिजे, त्याच्या पाडसाची पूजा कशी केली पाहिजे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. लाईव्हवर तुम्ही लवकर या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्राचीन काळापासून गाईला खूप मान्यता आहे किंवा गाईची पूजा ही करावीच लागते, लक्षात घ्या. हो का, मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने घरामध्ये पूजा करायची आहे आपल्याला वसुबारसच्या दिवशी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह पूजा केली जाते. त्याचबरोबर घरामधल्या ज्या महिला आहेत त्यांनी आपल्या जवळपास जर गाय आणि त्याचं पाडस, त्याचं वासरू जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पूजा करू शकता गायीची. पण जर तुमच्याकडं जवळपास गाय नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीने पूजा करायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, नंतर आपल्या गाईची पूजा करायची आहे, नंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर माहिती असावं तुम्हाला. राधे कृष्ण, राधे राधे. तर तुम्हाला दिसत असेल बाळकृष्णाची पूजा आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे वसुबारसच्या दिवशी. आणि एक महत्त्वाची गोष्ट की दिवाळीचा पहिला सण, आपण दिवाळी जर सुरू होत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वसुबारसपासूनच आपल्या दिवाळी सुरू होते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये करा सगळेजण. श्री स्वामी समर्थ.
प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानत आहेत आणि गाईच्या ठिकाणी आपण म्हणत असतो की 33 कोटी देव असतात, यामुळे आपण तिला गोमाता सुद्धा म्हणतो. प्राचीन काळापासून तिची पूजा केली जाते, तर आपल्याला सुद्धा पूजा करायची आहे वसुबारसच्या दिवशी. तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीने पूजा करायची आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, श्री स्वामी समर्थ लिहू शकता, राधे राधे लिहा, हरे कृष्णा. आणि ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असं सुद्धा संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. तसेच श्री स्वामी समर्थ समर्थ सेवा केंद्रातून जेव्हा दुःखी व्यक्तींना सेवा दिली जाते तेव्हा त्यात मुख्यतः पंचगव्य. श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने आपल्याला वसुबारसच्या दिवशी पूजा करायची आहे. तुम्ही पाहिलेली आहे, बघू शकता एकदा की अशा पद्धतीने आपल्याला वसुबारसच्या दिवशी पूजा करायची आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. जे माझा लाईव्ह बघत आहेत त्यांनी लवकर लवकर एक लाईक करायचं आहे. बेना देवी त्यांना हाय श्री स्वामी समर्थ ताई. प्लीज तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. वसुबारसच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने छोटीशी मूर्ती असू शकते, आपल्या गाई मातेची, आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती असेल, त्याचबरोबर बाळकृष्णाची असेल किंवा देवीची असेल, गाईची असेल. आणि महत्त्वाचं वसुबारस याचा अर्थ काय आहे एकदा मी तुम्हाला सांगते. वसु म्हणजे द्रव्य म्हणजे धन, आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. लक्षात घ्या, वसुबारस याचा शब्दाचा अर्थ सांगते. वसु म्हणजे द्रव्य म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास सुद्धा करतात. लक्षात घ्या, वसुबारसच्या दिवशी पुष्कळ ठिकाणी वसुबारसच्या दिवशी खूप स्त्रिया उपवास सुद्धा करतात. लक्षात घ्या, तुम्हाला सुद्धा या दिवशी आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. वसुबारसच्या दिवशी साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. पहिल्यांदा ओम गण गणपती नमः या मंत्र म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. नंतर तुम्हाला आपली जी गोमाता आहे तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीने मूर्ती असेल आपल्या गायची तिच्या वासरासोबत, तर तुम्हाला ही सुद्धा मूर्ती लागणार आहे. म्हणजे जवळपास जर आपल्याला गायची पूजा करणं होत नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जी गाय आहे तिच्यासोबत जी वासरू आहे त्याची पूजा करायची आहे वसुबारसच्या दिवशी. दिवाळीमध्ये महत्त्वाचा सण, ज्या दिवाळी सुरू होते, दिवाळी ज्यावेळेस सुरू होते म्हणजे वसुबारसापासून आपली दिवाळी सुरू होत असते, हे लक्षात घ्या. आणि त्या दिवशी एकादशी सुद्धा आहे.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर लाईव्ह बघत आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याकडे जी मूर्ती आहे गाईची ती वासरासोबत, ती सुद्धा आपल्याला पूजेला लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी उपवास असतो, एकादशी असल्यामुळे आपल्याला नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे तर आपल्याला गूळ आणि वरती आपल्याला तुळशीचं पान सुद्धा अर्पण करायचं आहे. आदल्या दिवशीच आपल्याला तुळशीचं पान तोडून घ्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पासमोर सुद्धा आपल्याला एक खोबऱ्याची वाटी त्याच्यामध्ये गूळ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ही सुद्धा नैवेद्य झाला गणपती समोर आपल्याला ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला पाण्याचं सुद्धा समोर ठेवायचं आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीने वसुबारसची पूजा करायची आहे. प्लीज कमेंट करा, लाईक करा, लवकर लवकर एक लाईक करा, लवकर लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. वसुबारसच्या दिवशी अशा पद्धतीने पूजा करा. जे लाईव्हमध्ये आले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. राधे राधे, श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल की अशा पद्धतीने साध्या पद्धतीने आपल्याला घरामध्ये वसुबारसच्या दिवशी पूजा करायची आहे, लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने वसुबारसची आपल्याला पूजा करायची आहे. एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर एक लाईक करा. अशा पद्धतीने आपल्याला वसुबारसची पूजा करायची आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूजा केली आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही आणखी डेकोरेशन करू शकता. दिवे तुम्ही साईडला लावू शकता, पंत्या लावू शकता. या ठिकाणी मी तुपाचा दिवा लावला होता, पण तो शांत झाल्यामुळे तेलाचा लावावा लागला. तुपाचा लावू शकता तुम्ही दिवा. लक्षात घ्या, अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे वसुबारसच्या दिवशी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. साहित्यामध्ये काय काय लागतं? हळदी कुंकू लागतं, अक्षदा लागतात, अक्षदा लागणार आहेत आपल्याला. निरांजन नैवेद्यासाठी तुम्हाला जे तुमच्या घरामध्ये असेल ते दाखवलात तरी चालेल. जवळपास जाऊ शकता गाईची पूजा करण्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा पूजा केलात तरी चालेल. आपल्याला माहिती असावं की गाईपासून आपल्याला खूप गोष्टी मिळतात. त्याच्यामध्ये पंचगव्य म्हणजे गाईपासून मिळणाऱ्या 5 वस्तू. तर त्याच्यामध्ये एक एक वस्तू मी तुम्हाला सांगते. आपल्याला माहिती असावं की लक्षात घ्या, जे लाईव्हमध्ये आले आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना एक लाईक करा. तुम्हाला ही पूजा आवडली असेल. अशा पद्धतीने आपल्याला वसुबारसच्या दिवशी साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. घरामध्ये ज्या महिला आहेत त्या गाईच्या पावलाची सुद्धा पूजा करतात, माहिती असावं. आणि दूध पिणाऱ्या वासरासह तिची पंचोपचार पूजा करतात, पायावर अर्घ देतात, ओवाळतात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अशा पद्धतीने पूजा करा तुम्ही. एक लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. वसुबारसच्या दिवशी अशा पद्धतीने पूजा करायची आहे. हाय सगळ्यांना. दिवाळी आता जवळ आली आहे, दसरा पण आपला झाला नाही. पुजारीजी यांना शुभ प्रभात. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. वसुबारसच्या दिवशी अशा पद्धतीने पूजा तुम्ही घरामध्ये करू शकता. जे दादा वहिनी जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी अशा पद्धतीने घरामध्ये वसुबारसच्या दिवशी अशी पूजा करायची आहे. आणि आपल्याला माहिती असावं की गाईच्या खूप गोष्टीमुळे आपल्या घरामधली नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जात असते. म्हणजे अलक्ष्मीसुद्धा नाश करण्यासाठी खूप गोष्टी गाईपासून मिळणाऱ्या गोष्टीचा वापर आपण करत असतो. त्याच्यामध्ये शेण असेल, गोमूत्र असेल, गाईचं शेणाचा वापर करतो आपण अलक्ष्मी नाश करण्यासाठी, गोमूत्राचा वापर करत असतो अलक्ष्मी नाश करण्यासाठी. फक्त 21 जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तरी खूप जणांना त्याचा फळ भेटतं. गाईच्या शेणा असं म्हटलं जातं, स्वामी केंद्रामध्ये सांगितलं जातं की गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो आणि गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गाईचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच या पंचगव्याचे प्राशन केल्याने जो अडथळा असतो तो अडथळा निघून जातो असं सुद्धा म्हटलं जातं. लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ.
पंचगव्य प्राशनम महापातक नाशनम. लक्षात घ्या, जी आपल्याला जी गाईपासून गोमूत्र असेल, शेण असेल, ज्या गोष्टी आपण गाईपासून घेत असतो कामासाठी, आपण घरामध्ये गोमूत्राचा वापर करत असतो नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी, किंवा गोमूत्र शिंपडल्यानंतर सगळं ठिकाण पवित्र होतं, यासाठी आपण गोमूत्राचा वापर करतो, घरामध्ये वापरतो. खूप ठिकाणी गोमूत्राचा वापर केला जातो. असं म्हटलं जातं की ज्याचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय, असं म्हटलेलं आहे संत तुकाराम महाराजांनी, लक्षात घ्या. आणि दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे जोरात सुरू आहे सध्या. श्री स्वामी समर्थ. लवकर लवकर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चलो बाय. तुम्हाला ही लाईव्ह आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.